उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्ण अशा तक्रारी असं काही रुग्ण वगैरे येत आहेत आणि काय परिस्थिती आहे?
सध्या उन्हाळ्याच्या मध्यभागामध्ये तापमान 40च्या वर चाललं गेलेलं आहे. तर आमच्या रुग्णालयात सध्या तरी ताप, सर्दी, खोकला किंवा बारीक असं तापासंबंधित जे आजार आहे त्याची रुग्णांची संख्या वाढलेली आहे.
सर, त्या उष्माघाताचे तक्रार रुग्ण येत आहे का आपल्याकडे? तर टेम्परेचर वाढलेलं आहे.
सध्या तरी उष्माघातासंबंधित किंवा उष्णता आजारासंबंधित गंभीर वगैरे रुग्ण अजून आमच्याकडे आलेले नाही. तसेच कुठल्याही प्रकारच्या मृत्यूची नोंद आमच्याकडे नाही.
परंतु उन्हाचा असं काही त्रास होतो असे रुग्ण येत असतील?
उन्हासंबंधित जे त्रास असतात, उदाहरणार्थ ताप येणं, थकवा येणं, जेवण मळमळ, उलट्या, डोकं दुखणं, जेवण वगैरे न जाणं असे संबंधित रुग्णांच्या संख्येमध्ये वाढत आहे.
आपल्याकडे उष्माघात कक्ष वगैरे उभारण्यात आलेले आहे?
आपल्याकडे उष्माघात सुसज्ज अशा पद्धतीने कार्यान्वित आहे. तर कुठल्याही प्रकारचे रुग्ण आल्यास त्यांना योग्य ते उपचार केले जातात.
सर, हे तापमान आता बऱ्यापैकी आहे, तर नागरिकांना काय आवाहन करणार उन्हापासून बचाव करण्यासाठी?
सध्या अतिशय तापमान अतिशय वाढलेलं आहे, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, तरी नागरिकांनी पूर्ण काळजी घ्यावी या गोष्टीसाठी. गरज असेल तरच कामासाठी उन्हामध्ये बाहेर निघावे किंवा उन्हाच्या ज्या तीव्र ज्या वेळा असतात, म्हणजे दुपारी 12 वाजेपासून तर 5-1 वाजेपर्यंत या काळामध्ये सहसा बाहेर निघणं टाळावं. आवश्यकता असल्यास बाहेर निघण्याची वेळ आल्यास योग्य संरक्षण करावे. त्याच्यामध्ये तसे कपडे, डोके वगैरे झाकून ठेवावे. उन्हाचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने स्वतःचं संरक्षण करावं.